रायगडच्या रोहात खासदार सुनील तटकरे हे रायगडच्या रोहात नव्याने होत असलेल्या कामाचा आढावा घेण्याकरता आले असता पालकमंत्री पदावरून काय बोलले आपणच ऐका. मला पालकमंत्री पदापेक्षा यावेळी राज्यात भक्कम सरकार आलंय. केंद्रामध्ये आणि NDAमध्ये आम्ही आहोत. पंतप्रधान मोदी साहेबांची 3 वेळा भेट झाली, त्यांनी मला आश्वस्त केलं आहे. कोकणाच्या विकासासाठी राज्य सरकारकडून घेत प्रस्ताव येतील, त्यांना भारत सरकारकडून निधी उपलब्ध केला जाईल. राज्य सरकार 234 संख्याबळाचं राज्यात सरकार आहे. सरकारकडून रायगड जिल्ह्याच्या व कोकणाच्या विकासासाठी अधिकाधिक कसा निधी आणता येईल याचा माझा प्राधान्य आहे. पालकमंत्री पदाचं प्राधान्य माझ्या नजरेसमोर नाही. माझा अजेंडा रायगड आणि कोकणचा विकास हाच आहे.
पालकमंत्र्यांची प्रतीक्षा कधीपर्यंत संपेल?
मला पालकमंत्री पदापेक्षा यावेळेला राज्यात भक्कम सरकार आलेलं आहे. केंद्रामध्ये NDAमध्ये आम्ही आहोत. मला स्वतः आदरणीय पंतप्रधान महोदय मोदी साहेबांची माझी 3 वेळा भेट झाली, अमितभाईंची भेट झाली. त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की कोकणाच्या विकासासाठी राज्य सरकारकडनं जे प्रस्ताव येतील त्याला भारत सरकारच्याकडनं निधी उपलब्ध त्या ठिकाणी होईल. राज्य सरकार आता 234 संख्याबळाचं राज्य सरकार आहे. भक्कम असं सरकार राज्याच्या स्थापनेपासून इतक्या संख्याबळाचं पहिल्यांदा मिळालेलं आहे. या सरकारकडून रायगड जिल्ह्याच्या कोकणाच्या विकासासाठी अधिकाधिक निधी आणणं याला मला प्राधान्य माझं आहे. पालकमंत्री पदाचं प्राधान्य माझ्या नजरेसमोर नाही. माझा अजेंडा कोकणाचा आणि रायगडचा विकास हाच माझा अजेंडा आहे.